नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला वडीचे सांबार दाखवणार आहे. चला मग आपण किचनमध्ये जाऊया. आपण भिजवलेल्या डाळीचे सांबार करण्यासाठी आता ही मी डाळ भिजवलेली ती आता आपण बारीक करून घेऊया. हरभऱ्याची डाळ वाटून झाली. आता त्याला लागणारं थोडंसं वाटण, कोथिंबीर, ह्यात जरा जिरे घेतलेत, हिरव्या मिरच्या आणि लसूण, ते आपण बारीक वाटून घेऊ. हरभऱ्याची डाळ वाटून घेतली आणि आता हे वाटण वाटलं. कढई तापत ठेवली, तेल टाकलं, त्यात थोडी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की थोडा हिंग टाकायचा. हिंग टाका, चव जरा येते. आणि मग हे वाटण घ्यायचं, ते परतून घ्यायचं, परतायचं ते चांगलं. लसूण, मिरची, या कोथिंबीरचं वाटण आहे. आता ह्या वाटणातच एक चमचा हळद टाकायची आणि मीठही टाकायचं लगेच. परतून घ्यायचं आणि डाळ टाकायची. डाळ चांगली वाफून घ्यायची. डाळ चांगली शिजवून घ्यायची. शिजल्यावर वड्या पण छान पाडतात. डाळ वाफून झाली. आता आपण वड्यासाठी आता ती थापून घेऊया. ताटाला आता तेल लावू. हाताने लावा, ब्रशने लावा आणि हे सगळं ताटात काढून घेऊया. जरा गरम आहे पण असं चांगलं थापून घ्यायचं. डाळ शिजली पण चांगली, छान वास येतोय. हे का मस्त थापून झाले. थोडं गार झालं की आपण वड्या पाडूया. आता याच्यावर काय करायचं, थोडं खोबरं टाकायचं आणि कोथिंबीर.
आणि कोथिंबीर खोबरं बसण्यासाठी जरा थोडं थापायचं. तुम्ही एक फुलका खाल ना, 2-3 फुलके खाल, एवढं छान लागतं. भाकरी असेल तर एक भाकरी खात असाल, 2 भाकरी खाणार. आता आपण वड्या पाडून घेऊ. माझा मोठा मुलगा आहे ना वरद, त्याला तर नुसत्या वड्या एवढ्या छान आवडतात ना, आई रस्सा करूच नको, हेच खा. का अशी वडी तयार झाली. आता आपण वडीचा रस्सा करूया. त्या रस्सा करण्यासाठी वाटण काय काय घेतलंय बघा. तळलेला कांदा घेतलाय, आलं घेतलंय 1 इंच, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1-2 तमालपत्र, लवंग, दालचिनी, हे भाजलेलं खोबरं. वाटण बघा आता बारीक करून झालंय. आता आपण कढई तापत ठेवली, त्यात तेलही टाकलंय. तेल तापलंय, आता त्यात मी मोहरी टाकते, थोडा हिंग टाकते, थोडा कढीपत्ता टाकू. कढीपत्त्याने कसा वास छान येतो. तो तडतडून झाला की आपण हे वाटण परतून घेऊ. ह्या रस्स्याला वाटण चांगलं, आधी आपण वाटण कांदा येथे भाजून घेतलाच आहे, पण आता वाटण चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे तवंग छान येतो. वाटण इतकं खमंग झालंय ना, इतकं तोंडाला पाणी सुटलं की आता कधी जेवायला बसेल असं झालं. हे बघा, हे बघा, गोडा मसाला टाकला थोडा, कांदा लसूण मसाला, थोडी हळद, आणि हे परतून घ्यायचं आधी. लाल तिखट, त्यात थोडं 1 चमचा काश्मीरी तिखट पण टाकलंय. तिखट तुमच्या आवडीने करा, कोणाला तिखट लागतं की कोणाला कमी लागतं. मसाला असा चांगला परतून घ्या, त्याचं तेल सुटलं पाहिजे. माझ्या दोन्ही मुलांना हे सांबर ना भयंकर आवडतं. अशा प्रकारे ह्या वड्या कापून झाल्या आणि त्याचा जो चुरा आहे ना तो तुम्ही सरळ रश्श्यात टाका.
रस्साही घट्ट होतो आणि चवीलाही सुंदर लागतो. आणि आता ह्या रस्स्यात गार पाणी अजिबात टाकायचं नाही, गरम पाणी टाकायचं. हे बघा किती आपल्याला रस्सा घट्ट पातळ हवाय तो आपल्या आवडीप्रमाणे करायचा. हे बघा रस्सा इतका सुंदर उकळलाय, छान झालाय. माझा व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. अशा तऱ्हेने वाटल्या डाळीचे वडी सांबार तयार झाले. ह्या वडी सांबारसाठी मी ज्वारीची भाकरी केली, ती पण सुंदर लागती, पण तुम्ही फुलके केले तरी चालतील.